नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे परतीचा जो पाऊस आहे तो परतीचा पाऊस या ठिकाणी चाललेला आहे. मात्र हा पाऊस सगळीकडे सक्रिय नसून काही भागांमध्ये हा सक्रिय असणार आहे, म्हणजेच की विखुरलेल्या स्वरूपामध्ये हा पाऊस बरसणार आहे. यामध्ये जे आहेत 19 ऑक्टोबर, 20 ऑक्टोबर, 21 ऑक्टोबर आणि 22 ऑक्टोबरपर्यंत या परतीच्या पावसाची सक्रियता आपल्याला राज्यामध्ये बघायला मिळेल. 19, 20, 21 आणि 22 ऑक्टोबर या दरम्यान जो आहे पाऊस जो आहे तो विखुरलेल्या स्वरूपात बरसेल. म्हणजे काही काही भागांमध्ये आजच्या तारखेमध्ये बरसेल तर काही भागांमध्ये उद्याच्या तारखेमध्ये बरसेल. अशा प्रकारची ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी देखील आपल्या पिकांची व्यवस्थितपणे काळजी घेणे गरजेचे आहे, कारण शेतकऱ्यांची सोयाबीन पिके जी आहेत ती आता निघण्यास आलेली आहेत. सोयाबीन त्या ठिकाणी काढणी त्या ठिकाणी चालू आहे, तर त्या अंदाजाने शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचं त्या ठिकाणी योग्य व्यवस्थापन करावं. सोयाबीन वगैरे काढून असेल तर ते व्यवस्थित झाकून वगैरे त्या ठिकाणी ठेवावं. यदा कदाचित तुमच्या भागामध्ये जर पाऊस बरसला तर त्या ठिकाणी तुमचं नुकसान व्हायला नको. त्याच्यानंतर जे आहेत काही शेतकऱ्यांची आता हरभरा पेरणीची हरभरा पेरणीची त्या ठिकाणी जी आहे गडबड चाललेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये ओलावा असेल त्या शेतकऱ्यांनी पेरणी केली तरी चालते. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये ओलावा थोडा कमी असेल त्यांनी थोडं थांबलं तरी पण या 3-4 दिवसामध्ये जर पाऊस झाला तुमच्या जमिनीमध्ये मॉइश्चर तुम्हाला भेटेल, आर्द्रता तुम्हाला भेटेल, ओलावा भेटेल, त्याच्यामुळं मग तुम्ही त्याच्यानंतर पेरणी करू शकता. तर राज्यामध्ये काही भागांमध्ये ही पावसाची सक्रियता असणार आहे. विदर्भामध्ये जर आपण विचार केला तर विदर्भातील आपल्याला जो पूर्व विदर्भाचा भाग आहे त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती काही मोजक्या भागांमध्येच आपल्याला रिमझिम अशा स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी बरसताना दिसून येईल. बाकी इतरत्र भागांमध्ये त्या ठिकाणी जे आहे ढगाळ वातावरण सक्रिय असेल व तापमानात थोडी किंचित त्या ठिकाणी वाढ झालेली असलेली आहे. जो थंडीचा प्रभाव आतापर्यंत होता तो थोडा कमी झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, हिवरखेड, सोनाळा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण हे सक्रिय असणार आहे. 19 पासनं ते 22 तारीखपर्यंत हे ढगाळ वातावरण या ठिकाणी सक्रिय असेल. थंडी थोडी कमी झालेली असेल. सकाळच्या वेळेस थोडं थंडीचा प्रभाव असेल, मात्र दिवसभर उन्हाचा कडाका व गरमीचं त्या ठिकाणी वातावरण त्या ठिकाणी असणार आहे. काही भागांमध्ये उन्हाची तीव्रता ही 12-1 पर्यंत असेल, त्याच्यानंतर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. काही भागांमध्ये किंचित मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बरसण्याची शक्यता पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये वर्तवण्यात येत आहे.
मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर येतो, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, त्याच्यानंतर धाराशिव, लातूर हा जो संपूर्ण परिसर आहे मराठवाड्याचा, या भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. परभणी, जालना, परभणी, त्याच्यानंतर हिंगोली या परिसरामध्ये किंचित त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची सुद्धा शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. या भागामधील जे आहे थंडीचा प्रभाव हा कमी झालेला असून त्यामध्ये तापमानामध्ये वाढ झालेली असेल. मात्र येत्या काही दिवसांनंतर ती 8 ते 10 दिवसांनंतर थंडीचा कडाका मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग येतो त्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, त्याच्यानंतर पुणे, नगर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये थंडीचा प्रभाव हा वाढलेला असेल. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी काही भागांमध्येच सक्रिय असणार आहे काही वेळासाठी. त्याच्यानंतर मात्र जास्त प्रमाणात ढगाळ वातावरणाचा पावसाचा प्रभाव जो आहे या भागामध्ये बघायला मिळणार नाही. 19 ते 20 ऑक्टोबरपर्यंतच या भागामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. त्याच्यानंतर मात्र ढगाळ वातावरणाचा मोठा प्रभाव त्या ठिकाणी नसणार आहे. थंडी वाढण्यास सुरुवात त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येईल. त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो कोकणाचा, कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड काही परिसरामध्ये ज्या समुद्रकिनारपट्टी लगतची जी गावे वगैरे आहेत त्या भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बाकी इतरत्र भागांमध्ये जे आहे वातावरण हे स्वच्छ असेल, थंडीचा प्रभाव देखील वाढण्यास सुरुवात होईल. त्याच्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर जो परिसर येतो परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता त्या ठिकाणी नसणार आहे. वातावरण जे आहे ते सर्वसाधारण राहील. त्या ठिकाणी थंडीचा प्रभाव जो आहे येत्या 8 दिवसांमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाढेल. सध्या तरी त्या ठिकाणी वातावरण जे आहे ते सर्वसाधारण त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जो भाग येतो त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो उत्तर महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता काही किंचित भागांमध्ये 20 ऑक्टोबरच्या सायंकाळी वर्तवण्यात येत आहे. मात्र सगळीकडे ही पावसाची सक्रियता नसून थोडक्या भागामध्ये एका विशिष्ट भागांमध्ये हा पाऊस देखील त्या ठिकाणी बरसेल. बाकी इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग येतो त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ, नशिराबाद हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता आपल्याला कुठंच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बघायला मिळणार नाही. पाऊस त्या ठिकाणी नसणार आहे, सर्वसाधारण वातावरण त्या ठिकाणी असेल. तर अशा प्रकारे जे संपूर्ण राज्यामध्ये पावसाची सक्रियता जी आहे, परतीच्या पावसाची सक्रियता अपडेट जी आहे ती राहणार आहे 19 ऑक्टोबरपासनं ते 22 ऑक्टोबरपर्यंतची. या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे 19 ऑक्टोबर ते 22 ऑक्टोबरपर्यंतची संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा त्यांचा नवीन हवामान अंदाज देताना सांगितले की राज्यामध्ये 22 तारखेपर्यंत या परतीचा जो पाऊस आहे त्याची सक्रियता असणार आहे, त्याचा प्रभाव जो आहे तो राज्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर मात्र थंडी वाढण्यास सुरुवात होईल आणि 1 ते 2 नोव्हेंबरपासून चांगली कडाक्याची थंडी जी आहे ती संपूर्ण राज्यामध्ये बर्फ पडणार आहे. थंडीचा प्रभाव अतिशय तीव्रपणे त्या ठिकाणी वाढणार आहे, त्यामुळे याचीसुद्धा सर्वांनी नोंद घेणे गरजेचे आहे.
1 ते 2 नोव्हेंबरनंतर मात्र थंडीचा प्रभाव अतिशय जास्त त्या ठिकाणी असेल असं देखील त्यांनी त्यांच्या अपडेटमध्ये सांगितलेले आहे. तर सर्व शेतकऱ्यांसाठी ही अपडेट एक महत्त्वाची होती. त्यांनी या अपडेटनुसार शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे नियोजन करण्याची गरज त्या ठिकाणी आहे. आपल्या पिकांची काळजी त्यांनी घ्यावी. तर हीच होती आपली पावसाची अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जुळलेले राहा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. भेटूया पुढील भागात नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.